नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या MID ऍक्टच्या पार्ट नंबर 12 मध्ये. मित्रांनो, आपण आज सेक्शन नंबर 46 to 51 study करणार आहोत. या ऍक्टच्या अंतर्गत ज्या ज्या कंडिशन दिलेल्या आहेत MIDC ला परिपूर्ण प्रोजेक्ट करण्यासाठी, त्या सर्व कंडिशन आपण या चॅप्टरमध्ये किंवा या पार्टमध्ये स्टडी करणार आहोत. ओके, सो I hope तुमची एक्झाम खूप लवकर आहे, जवळ आहे आणि आपण ही सिरीज खूप लेट चालू केली तरी पण तुम्हाला याचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे आणि जेणेकरून सर्वच लेक्चर तुमच्यापर्यंत पोहोचतील असे आपण प्रयत्न करतो सुद्धा आहोत. Clear? So let's continue the part number 12 MIDC Act 1961 आणि सेक्शन नंबर 46 काय सांगतो बघा मित्रांनो. सेक्शन नंबर 46 सांगतोय की penalty for construction or use of land and buildings contrary to terms of holding. Okay, so काय की दोन कंडिशन असू शकतात. एक तर आहे अनऑथराइज कन्स्ट्रक्शन किंवा अल्ट्रेशन आणि दुसरं आहे अनऑथराइज यूज. बघा, दोन्ही केसमध्ये काहीतरी त्यांनी फाईन ठेवलेला आहे. जर का MIDC इस्टेटमध्ये किंवा MIDC एरियामध्ये जर का एखादा व्यक्ती किंवा ओनर इंडस्ट्रीयल त्या एरियामध्ये जर का अनऑथराइज्ड कन्स्ट्रक्शन करत असेल किंवा अल्ट्रेशन करत असेल, म्हणजे ज्या अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहे त्याचं उल्लंघन करून तशा पद्धतीने जर का कन्स्ट्रक्शन करत असेल किंवा त्या बिल्डिंग किंवा लँडचं डेव्हलपमेंट करत असेल, ओके, म्हणजेच एखाद्या ओनरला एखादी लँड किंवा बिल्डिंग अलॉट झालेली आहे आणि तो व्यक्ती इलिगली त्या पर्टिक्युलर बिल्डिंगचं किंवा लँडचं कन्स्ट्रक्शन करत असेल तर त्या व्यक्तीला 10,000 पर्यंतचा फाईन दिला जाऊ शकतो. ओके, लक्षात घ्या, त्या व्यक्तीला 10,000 पर्यंतचा फाईन दिला जाऊ शकतो. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे काय, तो गुन्हा ज्या वेळेला ठरवल्या जाईल किंवा तो व्यक्ती दोषी आहे त्या गुन्ह्याच्या अंतर्गत हे ज्या वेळेला ठरवल्या जाईल त्या पर्टिक्युलर डेजपासनं किंवा त्या दिवसापासनं जर का तो व्यक्ती पुन्हा त्या बिल्डिंगचा किंवा लँडचा पाहिजे त्या पद्धतीने कन्स्ट्रक्शन चालूच ठेवत असेल तर त्या व्यक्तीला 500 रुपीज पर डे हा फाईन केला जाईल. लक्षात घ्या. क्लिअर? सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, हे आहे कन्स्ट्रक्शनच्या संदर्भात, हा आहे यूजच्या संदर्भात. ओके, हा जो पॉइंट आहे तो यूजच्या संदर्भात. क्लिअर? बघा, आता जर का एखाद्या व्यक्तीला एखादी लँड किंवा एखादी बिल्डिंग अलोकेट करण्यात आली असेल आणि ती अलोकेट केल्यानंतर तो किंवा ती व्यक्ती त्याचा यूज ज्या पद्धतीने किंवा ज्या अटी शर्ती घालून त्याला यूज करण्यासाठी सांगितलं असेल तो यूज न करता इलिगल जर का यूज करत असेल, म्हणजे ज्या अटी शर्तीच्या अधीन राहून त्याला ती जागा दिली असेल किंवा ज्या वापरासाठी ती जागा दिलेली असेल त्याचा यूज न करता तो व्यक्ती जर का त्याच्या विरुद्ध यूज करत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा या कंडिशनच्या अंतर्गत दोषी मानल्या जाईल आणि त्या यूजचा वापर थांबवण्यास सांगू शकतात. जर का असं आढळत असेल तर त्या व्यक्तीला 5,000 रुपयापर्यंतचा फाईन दिला जाईल आणि ती जागा जी त्या व्यक्तीला वापरण्यासाठी दिली होती त्या व्यक्तीला त्या जागेचा वापर थांबवायला सांगितल्या जाईल आणि त्यावर 5,000 रुपये फाईन सुद्धा ठेवला जाईल. क्लिअर? म्हणजेच काय, अनऑथराइज कन्स्ट्रक्शन ऑर अल्ट्रेशन करत असेल तर फाईन 10,000पर्यंत, तरी काही यूज कंटिन्यू करत असेल तर 500 रुपया पर डे एवढा फाईन. जर का वापर हा इलिगल पद्धतीने केला जात असेल तर त्या केसमध्ये 5,000 रुपये फाईन दिला जाईल. क्लिअर? ओके, चला 47 काय सांगतो, पॉवर टू ले पाईपलाईन्स. बघा पॉवर टू ले पाईपलाईन्स, बघा कंडिशन काय बोलतंय की कॉर्पोरेशन काय काय करू शकतं. कॉर्पोरेशन ज्या वेळेला इंडस्ट्रियल एरियामध्ये काही काम करतं किंवा काही मेंटेनन्स करतं, रिपेअर करतं किंवा नवीन गॅस किंवा वॉटर, इलेक्ट्रिसिटी, ड्रेन सारखे पाईपलाईन टाकत असेल किंवा तो एरिया डेव्हलप करत असेल आणि तो व्यक्ती ऑथराईज केलेला असेल कॉर्पोरेशनने किंवा स्टेट गव्हर्नमेंटने, तर तो व्यक्ती त्या एरियामध्ये किंवा गरज असल्यास त्याच्या जवळच्या सलग लागलेल्या एरियामध्ये अशा पद्धतीचं डेव्हलपमेंट करू शकतो. तशा पद्धतीचे राईट्स हे स्टेट गव्हर्नमेंट किंवा कॉर्पोरेशन और ऑथराइज पर्सन जो कोणी कॉर्पोरेशनने अपॉइंट केला असेल, स्टेट गव्हर्नमेंटने अपॉइंट केला असेल, त्या व्यक्तीकडे असतो की तो कोणत्याही एरियामध्ये एंट्री करेल आणि तिथे हवे तशा पद्धतीने तो वर्क करेल किंवा मेंटेनन्स करेल, रिपेअर करेल. ओके, अशा पद्धतीचे सर्व अधिकार त्या व्यक्तीकडे असतात. म्हणजेच त्याला एंट्री करण्याचा अधिकार आहे, कोणत्याही लँडमध्ये तो एंट्री करू शकतो, त्यासाठी त्याला परमिशन लागणार नाही. क्लिअर? पण तो कॉर्पोरेशन किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा कॉर्पोरेशनने ऑथराईज केलेला व्यक्ती असणं गरजेचं असायला पाहिजे. क्लिअर? कोणीतरी प्रायव्हेट ओनरने केलं आणि त्याला गॅस पाईप टाकायचं, तो दुसऱ्याच्या बिल्डिंगमध्ये विदाऊट परमिशन जाऊ शकणार नाही किंवा दुसऱ्याच्या लँडमध्ये अशा पद्धतीचं डेव्हलपमेंट करण्यासाठी त्याला मुभा नसेल. पण जर का कॉर्पोरेशन, स्टेट गव्हर्नमेंट हे काम करत असेल तर ते करण्यासाठी पूर्ण अनुमती या पर्टिक्युलर सेक्शनच्या अंतर्गत त्या व्यक्तीला, ऑथराइज व्यक्तीला दिलेली असेल. आता सगळ्यात महत्वाचं काय आहे, हे काम करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की शक्यतोवर कोणताही डॅमेज व्हायला नको किंवा कोणत्याही व्यक्तीचं नुकसान व्हायला नको. जर का ते होत असेल तर ते कॉर्पोरेशन किंवा स्टेट गव्हर्नमेंट स्वतःमधून कॉम्पेन्सेशन भरून देणार. क्लिअर? जर का गॅस पाईपलाईन सारखं काम असेल, म्हणजेच काय, जे की डेंजरस असू शकतं किंवा हजार्डस असू शकतं, अशा केसमध्ये गॅस कंपनीज ऍक्ट 1863 चे जे काही रूल्स दिलेले असतील ते फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून सेफ्टी किंवा हजार्डस फॅक्टरचा जो काही इश्यू आहे तो क्रिएट होणार नाही. आणि गॅस कंपनीज सारख्या कंडिशनचे जर का ऍक्ट आणि रूल्स किंवा सेफ्टी नॉर्म्स जर का यूज केले तर ते इझिली फॉलो करता येतील. क्लिअर? यामध्ये रिस्ट्रिक्शन काय? They cannot enter building or a private land not meant for a public use without owner's consent. आता बघा, जर का प्रायव्हेट लँड आहे, पब्लिक बिल्डिंग नसेल पण प्रायव्हेट लँड आहे किंवा प्रायव्हेट बिल्डिंग आहे, तर त्या संदर्भात त्या ओनरकडनं तशी परमिशन घेणं गरजेचं असते. म्हणजेच काय, तशी परमिशन मिळाल्यानंतर तो किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा कॉर्पोरेशन त्या बिल्डिंगमध्ये किंवा लँडमध्ये एंटर होईल आणि तशा पद्धतीचं वर्क करेल. Okay, however, they can replace or repair already existing pipeline that were lawfully placed before. This is done does not stop the government from acquiring the such land later if needed. आणि अशा पद्धतीने जर का पुढे चालून जर का त्या जमिनीची गरज पडत असेल तर स्टेट गव्हर्नमेंट ती जमीन अक्वायर सुद्धा करू शकते. क्लिअर? सिंपल होता 47, एकदम सिंपल मध्ये सांगितलंय, फार असं काही टफ नाहीये. ओके, फक्त तुम्हाला सिंपल गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, काय म्हटलं आहे आणि काय नाही. ओके, नेक्स्ट 47 नंतर मित्रांनो 48, पॉवर ऑफ एंट्री. बघा, पॉवर ऑफ एंट्री, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की state government or the member of corporation or any authorized person which is appointed by the state government or corporation, तो कुठेही एंट्री करू शकतो किंवा त्याला तशा पद्धतीचे पॉवर दिले आहे. मग तो एंट्री कशासाठी नेमका करणार, कोणत्या कामासाठी? तर सिंपल आहे, फॉर मेकिंग अ इन्स्पेक्शन. बघा, for making inspection, survey, measurement, valuation or inquiry or taking levels of such a land or buildings. या सर्व गोष्टीसाठी तो त्या लँडमध्ये एंटर होऊ शकतो किंवा बिल्डिंगमध्ये एंटर होऊ शकतो. Okay, next, examine works under the construction and ascertaining the course of sewer and drains.
Next, digging or boring into the subsoil. सॉइलची taste करण्यासाठी, तिथं खड्डा करण्यासाठी किंवा बोर करण्यासाठी तो त्या लँडमध्ये एंटर होऊ शकतो. क्लिअर? सोबतच setting out the boundaries and intended lines of work. Boundary lines fit set करण्यासाठी किंवा तशा पद्धतीच्या काही मार्किंग करण्यासाठी तो त्या प्लॉटमध्ये, बिल्डिंगमध्ये एंटर करू शकतो. Marking such a level, boundaries and lines by placing the mark as a cutting trenches. Okay, किंवा खड्डे खोदून तशा पद्धतीची मार्किंग ठरवण्यासाठी किंवा बाउंड्री, लेवल जे काही असेल नसेल ते काम तो करण्यासाठी त्या पर्टिक्युलर बिल्डिंगमध्ये किंवा त्या लँडमध्ये तो एंटर होऊ शकतो. पुढे काय म्हटलंय? Doing any other thing necessary for the efficient administration of this act. आणि या ऍक्टच्या अंतर्गत जे काही काम दिलं आहे ते साधारणतः करायसाठी तो एंटर होऊ शकतो. पण यामध्ये त्या व्यक्तीने, कॉर्पोरेशनने किंवा स्टेट गव्हर्नमेंटने काही भान राखणं गरजेचं असते. जसं की बघा, no such entry shall be made except between the hours of sunrise. म्हणजेच काय, रात्रीच्या वेळी एंटर होता येणार नाही किंवा म्हणजेच काय, सायंकाळ झाल्यानंतर त्या पर्टिक्युलर बिल्डिंगमध्ये म्हणा किंवा त्या पर्टिक्युलर लँडमध्ये एंटर होता येणार नाही. जर का काही इमर्जन्सी असेल तर रात्रीच्या वेळी एंटर होण्यासाठी तशा पद्धतीची परमिशन गरज असेल आणि तशा पद्धतीचं नोटीस सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं राहील. त्यानंतर एखाद्या बिल्डिंगमध्ये ज्या वेळेला एंटर होत असेल या सर्व कामांसाठी, त्या वेळेला जर का तिथे काही वुमन्स असतील तर त्यांना सफिशियंट टाइम द्यायला पाहिजे, जेणेकरून त्या वुमन्स घराच्या बाहेर पडतील, त्या लँड किंवा बिल्डिंगच्या बाहेर येतील आणि त्यानंतरच ते व्यक्ती आतमध्ये एंटर करू शकतील. यासोबतच सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, जर का तुम्ही एखाद्या बिल्डिंगमध्ये किंवा एखाद्या लँडमध्ये एंटर होत असेल त्यावेळेला सोशल आणि रिलिजियस युजेस जे काही असेल त्या गोष्टींचं भान ठेवूनच तुम्हाला त्या बिल्डिंगमध्ये एंटर करता येईल. म्हणजेच जसं की सपोज एखाद्या ठिकाणी काही देवाचं जर का असेल, कल्चरल इश्यू असेल तर तो पाळणं गरजेचं असतं. ह्या सर्व गोष्टी पाळल्यानंतरच तुम्ही एखाद्या बिल्डिंगमध्ये एंटर होऊ शकता, अदरवाईज तशा पद्धतीने एंटर होता येणार नाही. म्हणजेच काय, जर का एका ठिकाणी एंटर होत असेल आणि तिथे जर का काही देवपूजा किंवा देवाचं जर का घर वगैरे असेल किंवा मंदिर असेल तर तशा पद्धतीने तिथे त्या पर्टिक्युलर जागेचं पवित्र किंवा संस्कृती म्हणा किंवा जे काही कल्चर आहे त्याला पाळूनच तशा पद्धतीने तुम्हाला हे काम करावं लागेल. क्लिअर? आणि हे सांगतोय मित्रांनो section 48. Clear? Power of entry. Clear? Next time मित्रांनो 49, officers of the corporation may be vested with the other powers. बघा, स्टेट गव्हर्नमेंटला काही पॉवर आहे, कॉर्पोरेशनच्या ऑफिसरला काही पॉवर त्याने दिलेले असेल किंवा एक अपॉइंटेड केलेला असेल, तो काय करू शकतो, तिथल्या सर्व गोष्टी कंट्रोल किंवा तशा पद्धतीची लायसन्स ऑथॉरिटी त्याच्याकडे दिली असेल, जेणेकरून महामंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गुड्स देणे किंवा सप्लाय करणे किंवा तशा पद्धतीचे रॉ मटेरियल्स, फ्युएल असू दे किंवा बाकी सगळ्या गोष्टींचा तो मेंटेन करेल, डाटा मेंटेन करेल. अशा पद्धतीने त्याला एखादं लायसन्स किंवा ऑथॉरिटी दिली जाईल जो की या सर्व गोष्टी हाताळेल. म्हणजे जिथे सपोज एखाद्या ठिकाणी काही मटेरियल पोस्ट करायचंय, काही गुड्स द्यायचं असेल किंवा काही कुठे सप्लाय करायचं असेल किंवा जे काही रॉ मटेरियल असेल, फ्युएल असेल, तर या सर्वांची विल्हेवाट कशी लावायची किंवा याचा योग्य वापर कसा व्हायला पाहिजे हे ठरवण्याचे अधिकार त्या ऑफिसरला असेल आणि तो अपॉइंटेड केलेला असेल स्टेट गव्हर्नमेंटने. ओके, या ऍक्टच्या अंतर्गत ज्या व्हॅलिड गोष्टी आहे तो त्याच करू शकतो किंवा त्याला ज्या पद्धतीचा पॉवर दिला आहे त्याच पॉवरचा तो उपयोग करेल. हा पॉवरचा उपयोग करताना तो पॉवर फक्त इंडस्ट्रियल इस्टेट किंवा इंडस्ट्रियल एरिया आणि कॉर्पोरेशनच्या कामाच्या संदर्भातच असेल, बाहेर कुठेही त्याचा वापर किंवा दुरुपयोग करता कामा नये. Clear? Section number 49. Okay, next 50. 50 काय सांगतो? Overriding power of government to issue directions to local authorities. बघा काय म्हणतायत, ओव्हररायडिंग पॉवर. बरेचदा असं होतं की स्टेट गव्हर्नमेंटला किंवा कॉर्पोरेशनला असं वाटत असेल की एखाद्या अम्युनिटीची फॅसिलिटी त्यांच्या कॉर्पोरेशन एरिया किंवा इस्टेटमध्ये मिळायला पाहिजे, जेणेकरून ती तिथल्या लोकल ऑथॉरिटीकडनं मिळायला पाहिजे. तर मग स्टेट गव्हर्नमेंट अशा केसेसमध्ये तिथल्या लोकल ऑथॉरिटीला तशा पद्धतीचे ऑर्डर देऊ शकतो की इथे ही फॅसिलिटी तुम्ही पोस्ट करायला पाहिजे. मानून चला कॉर्पोरेशनच्या किंवा MIDC एरियामध्ये पाण्याचा अभाव आहे किंवा वॉटर सप्लाय करायचा आहे, जे की प्राधिकरण करणार होतं. आता काय झालंय रे, स्टेट गव्हर्नमेंट प्राधिकरणाला तशा पद्धतीचा आदेश देईल की MIDC एरियामध्ये तुम्ही पाणी पोस्ट करायला पाहिजे. ओके, ऑब्व्हियसली पाणी पोस्ट करताना ज्या काही एक्सपेन्सेस असतील, त्यांचे टॅक्स असतील, हे सर्व वसूल केल्या जातील MIDC कडनं, त्याबद्दल शंका नाही, पण ती फॅसिलिटी त्यांना देणं गरजेचं आहे. आणि यासोबतच त्या पर्टिक्युलर प्राधिकरणाला हे सुद्धा विचारल्या जाईल किंवा तुम्ही देऊ शकता किंवा देत नसेल तर त्याचं रिझन काय आहे किंवा त्याच्या मागे काही एक रिझन आहे का, तशा पद्धतीची एक अपॉर्च्युनिटी सुद्धा प्राधिकरणाला दिली जाते, जेणेकरून ते त्यांचं म्हणणं मांडू शकतील किंवा सांगू शकतील. आणि त्यानंतर अशा पद्धतीचा वापर करून प्राधिकरणापर्यंत तुम्हाला त्या सुखसोयी प्राधिकरणाकडून तुम्हाला त्या सुखसोयी MIDC पर्यंत पोहोचत करायच्या असतात. म्हणूनच काय तर overriding the power of government to issue the direction or to the local authorities. म्हणजेच काय, स्टेट गव्हर्नमेंट लोकल ऑथॉरिटीजला डायरेक्शन देऊ शकतात किंवा तशा पद्धतीचे ऑर्डर देऊ शकतात की तुम्ही हा सर्व वापर MIDC पर्यंत पोहोचवायला पाहिजे. क्लिअर? लक्षात आलंय का? सेक्शन नंबर 50 एकदम सिंपल लँग्वेज मध्ये सांगितला. क्लिअर? मग त्या कोणत्याही असू दे, त्या सर्व सुखसोयी ज्या काही अम्युनिटीज, फॅसिलिटीज किंवा ज्या काही गोष्टी लोकल ऑथॉरिटी पोहोचवेल त्यावर जो काही चार्ज आहे तो पे केला जाणार as per the norm, as per the rules. सोबतच त्यांच्यानुसार ते का बरं पोहोचू केलं नाही किंवा करू शकत नसेल तर त्याचं सुद्धा रिझन देण्याचा अधिकार प्राधिकरणाला असेल. त्या संदर्भात स्टेट गव्हर्नमेंट त्यांना तशा पद्धतीची अपॉर्च्युनिटी देईल. Clear? Section 50. Okay, now section 50A काय सांगतो मित्रांनो? Power to collector to reject the application for a conversion of use of land for industrial purpose in adjoining area in a certain cases. Okay, आता होतंय काय, बरेचदा सपोज टू बी हा एक इंडस्ट्रियल एरिया आहे, लक्षात घ्या, हा एक इंडस्ट्रियल एरिया आहे. ओके, आणि इथून कुठेतरी 10 किलोमीटरच्या आतमध्ये, 10 किलोमीटरच्या आतमध्ये एक एरिया आहे किंवा एक एरिया आहे जो की शेतासाठी वगैरे यूज करत असेल. ओके, या केसमध्ये जर का या ओनरला वाटत असेल की हा एरिया येणे करून तो इंडस्ट्रियल एरियासाठी कन्वर्ट करू शकतो आणि तशा पद्धतीचं अप्लिकेशन येणे करताना त्याने जर का कलेक्टरला दिलं की मला हा एरिया इंडस्ट्रियल मध्ये कन्वर्ट करायचा आहे किंवा डेव्हलप करायचा असेल, तर तशा पद्धतीची अप्लिकेशन ही रिजेक्ट करण्याचा अधिकार कॉर्पोरेशन आपलं कलेक्टरला असतो. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनच्या सुखसुविधा देताना त्यामध्ये अनियमितता नसायला पाहिजे, म्हणजे इरेग्युलॅरिटीज नसायला पाहिजे. ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन कलेक्टर काय करू शकतो, त्या पद्धतीने त्या पर्टिक्युलर एरियाला रिजेक्ट केल्या जाईल. म्हणजेच काय, Section 50A empowers the collector to reject the application for conversion of agriculture land located within a 10 kilometer of an industrial area to industrial use other than for small scale industry. आता स्मॉल स्केल इंडस्ट्रीचा अर्थ काय असतो लक्षात ठेवायचंय. ओके, स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणजेच काय? तर ज्याचं बजेट हे 10 लाखापर्यंत असते, ज्या वर्कचं बजेट 10 लाखापर्यंत असेल त्याला स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणतात. क्लिअर? सो लक्षात ठेवायचंय. तर अशा पद्धतीच्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्या केसमध्ये कलेक्टर तशा पद्धतीची अप्लिकेशन रिजेक्ट करू शकतो. If the Industrial Development Corporation object in writing and after due inquiry, the collector is satisfied that such a conversion would negatively affect the orderly development of industrial area, provided that reason for such a rejection are recorded in writing. आणि जर का त्या पर्टिक्युलर कलेक्टरला जर का असं वाटत असेल की या पर्टिक्युलर एरियाचं कन्व्हर्जन हे निगेटिव्हली अफेक्ट करू शकतं या एरियावर, त्या केसमध्ये तो रायटिंगमध्ये तशा पद्धतीचं रिझन देऊन त्याचा वापर थांबवण्यासाठी, सॉरी, त्याला परमिशन देण्यासाठी तो त्याला नाही म्हणू शकतो किंवा तसा पद्धतीचा अधिकार कलेक्टरकडे असतो. क्लिअर? इम्पॉर्टंट आहे बरं, महत्वाचा सेक्शन आहे. ओके, इम्पॉर्टंट सेक्शन आहे, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या किंवा बघून घ्या. क्लिअर? नेक्स्ट आहे मित्रांनो, recovery of sum due to the corporation as a arrear of the land revenue. All sums payable by any person to the corporation. बघा, जसं की एखाद्या व्यक्तीला लँड किंवा बिल्डिंग अवेलेबल करून दिली किंवा अलॉट करून दिली असेल इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये, आता काय होणार? त्याचा वापर करताना त्या व्यक्तीने जे काही चार्जेस असेल किंवा रेंट असेल किंवा सर्व्हिस टॅक्स असेल तो देणं त्याला गरजेचं असतं. जो काही चार्जेस असतील सगळे ते एक्सपेन्सेस वगैरे हे सगळे त्याला देणं गरजेचं आहे. आणि ते रिकव्हर करताना ते land revenue on the application of corporation किंवा arrears of the land revenue on the application of the corporation म्हणून वसूल केले जातात. म्हणजेच काय, लँड रेव्हेन्यू म्हणून त्या पर्टिक्युलर जागेचा उपयोग करण्यासाठी एक रेव्हेन्यू किंवा टॅक्स म्हणून त्या व्यक्तीकडनं वसूल केले जाईल. क्लिअर? खूप सिंपल होतं मित्रांनो. हा होता सेक्शन नंबर 58, 51. यानंतर आपण बघणार आहोत सेक्शन नंबर, पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत सेक्शन नंबर 52 ऑनवर्ड्स. क्लिअर? चला मग आत्तासाठी थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.